नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की फिजिकल लेअरमध्ये बँडविड्थ, थ्रूपुट, लॅटन्सी आणि गुडपुट हे खूप महत्त्वाचं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की फिजिकल लेअर म्हणजे नक्की नेटवर्कमध्ये तुम्हाला काय दिसणार आहे, किंवा जर का तो व्हर्च्युअल आहे, काय पॅकेट फॉर्मॅट आपण बघितला तर नक्की फिजिकल लेअर म्हणजे काय. तर फिजिकल लेअरमध्ये दोन प्रकार येतात. पहिलं आहे तुमचं वायर्ड आणि दुसरं आहे वायरलेस. तर त्याच्यामध्ये वायर्डमध्ये पहिलं आहे Copper cabling. तर कॉपर केबलिंगमध्ये हे सगळ्यात कॉमन आहे आणि सगळ्यात काही पैसे नाही, तुम्हाला इन्स्टॉल करायला इझी आहे, त्याचं रेझिस्टन्स खूप कमी असतं आणि ह्याच्यातून इलेक्ट्रिकल करंट फ्लो होतो. पण ह्याचं लिमिटेशन्स खूप जास्त आहेत. लिमिटेशन्स म्हणजे अटेन्युएशन. तुम्हाला माहिती आहे की इलेक्ट्रिकल सिग्नल्स आहे तो जेव्हा फ्लो होतो कुठल्याही मीडियममधून किंवा कुठल्याही प्रकारच्या फिजिकल मीडियममधून जेव्हा तो फ्लो होतो तर असे त्याचं ॲटेन्युएशन वाढतं. आता हे तुम्हाला सिम्पल भाषेत सांगायचं झालं तर समजा मी बोलतीये, तुम्ही 10 मीटरवर आहे, तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येईल. तुम्ही 50 मीटरवर गेलात, त्याच्या पुढे गेलात, 70-80 मीटरवर गेलात तर तुम्हाला कमी ऐकायला येईल. तर हे काय झालं, ॲटेन्युएट झाला सिग्नल, म्हणजे सिग्नल वीक होत गेला. तर कॉपर केबलमध्ये ॲटेन्युएशन जर का आपलं डिस्टन्स वाढत गेलं तर त्याचं खूप जास्त आहे. दुसरं आहे की हा कॉपर केबलमध्ये इलेक्ट्रिकल सिग्नल असतो. मग इलेक्ट्रिकल सिग्नल आपल्याला माहिती आहे की तो जास्त इंटरफेरन्सला लगेच रिॲक्ट करतो. मग त्याच्यामुळे काय होतं की तुमचा जो सिग्नल आहे तो डिस्टॉर्ट, करप्ट. तर इलेक्ट्रिकल सिग्नल आहे तो काय होतो की एक जर का त्याच्यामध्ये दुसरा इंटरफेरन्स आलं, त्यालाच म्हणतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी इंटरफेरन्स, तर क्रॉसटॉक होऊ शकतं. क्रॉसटॉक म्हणजे तुम्हाला एकाच वेळेला दोन सिग्नल्स येऊ शकतात. म्हणजे आता सिम्पल आहे की आपण रेकॉर्ड करतोय काहीतरी आणि तुम्ही पण बोलताय आणि दुसरं कोणतरी माणूस येऊन मध्ये बोलला तर दोन आवाज रेकॉर्ड होतील आणि तो दुसरा आवाज हा अनवॉन्टेड आहे, तो तुम्हाला नको आहे तुमच्या ह्याच्यामध्ये, तर त्याला म्हणतात की तुमचं इंटरफेरन्स. तर हा जो इंटरफेरन्स आहे आणि ॲटेन्युएशन आहे हे खूप म्हणजे महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामुळे कॉपर केबल आपण लॉंग डिस्टन्ससाठी किंवा जास्त तुम्हाला म्हणजे एका सिटीमधून दुसऱ्या सिटीमध्ये करायचं असेल तर आपण कॉपर केबल नाही वापरू शकत. मग ह्याचं काय प्रॉब्लेम होतो, तर पहिला आहे की तुमचं जी लेंथ आहे केबलची ती तुम्हाला खूप विचार करून डिझाईन करायला लागते. त्याच्यानंतर तुमचं जे केबलवरती शिल्डिंग आहे, शिल्डिंग म्हणजे त्याचं वरती तुमचं जे कव्हर असतं ते पण तुम्हाला खूप व्यवस्थित बघावं लागतं. आणि कॉपर केबल आहे तर आपल्या घरामध्ये जसं ग्राउंडिंग करतो आपण तसं सिम्पल त्याला ग्राउंडिंग पण लागतं. त्यानंतर क्रॉसटॉक जे आहे, क्रॉसटॉक होऊ नये म्हणून तुम्हाला दोन कॉपर केबलमध्ये एक डिस्टन्स मेंटेन करावं लागतं किंवा बँड गॅप किंवा आपण बोलूया की त्याच्यामध्ये दोन केबल्समध्ये एवढं डिस्टन्स असलं पाहिजे, एका एका केबलचा सिग्नल दुसऱ्या केबलमध्ये मिक्स होता कामा नये. हे कॉपर केबलचे टाईप्स आहेत. तर पहिलं आहे अनशिल्डेड ट्विस्टेड पेअर म्हणजेच UTP cable. तर आता बघा, ह्या केबल्स आहेत. तुम्ही RJ45मध्ये हे केबल्स बघू शकता. ऑलरेडी माझ्या चॅनलवरती RJ45चा एक डिटेल व्हिडिओ आहे, तुम्हाला हवा असेल तर तो तुम्ही रेफर करा. त्याच्यानंतर शिल्डेड. आता ही शिल्डेड म्हणजे बघा, इथे ही शिल्डिंग दिल्यामुळे काय झालं आणि मधल्या ह्याला पण शिल्डिंग दिल्यामुळे काय झालं, इंटरफेरन्स कमी झाला. तुम्हाला ह्या प्रकारची केबल तुमच्या केबलमध्ये किंवा तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघता, ह्याला म्हटलं जातं STP cable, shielded twisted pair. आणि ह्या दोघांपेक्षाही जास्त ज्याच्यामध्ये इंटरफेरन्स कमी आहे ती आहे कोॲक्झियल केबल. तो कोॲक्झियल केबलमध्ये काय असतं, हा तुमचं मेन कॉपर केबल आहे आणि हे तुमचं सेकंड. ओके, आता आपण बघूया की ह्या केबल्सचे कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत आणि हे कुठे कुठे वापरले जातात. तर अनशिल्डेड ट्विस्टेड पेअर आहे की जे खूप ठिकाणी नेटवर्किंगमध्ये वापरलं जातं आणि हे टर्मिनेट कुठे होतं, RJ45 कनेक्टर्समध्ये. म्हणूनच मी म्हटलं की तुम्ही RJ45चा व्हिडिओ बघा, कारण की तुम्हाला मग तिथे 8 केबल्स असतात RJ45मध्ये आणि त्या सगळ्या अनशिल्डेड ट्विस्टेड पेअर केबल आहे. तर त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते काय आहे, तर तुमचा जो आउटर जॅक आहे, हा वन आउटर जॅक हा काय करतो, तुमचा फिजिकल डॅमेज पासून प्रोटेक्ट करतो. लगेच तुमची कॉपर केबल फिजिकली म्हणजे तुमचे कॉपर केबल तुटणार नाही. त्यानंतर ट्विस्टेड पेअर. ट्विस्टेड पेअर तुम्हाला माहिती आहे की जर का ट्विस्ट केली आपण कॉपर केबल तर त्याचा इंटरफेरन्स कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे colour coded plastic. Colour coded प्लास्टिकमुळे काय होतं की तुम्हाला ह्या ज्या वायर्स आहेत त्या आपण आयडेंटिफाय करू शकतो की एक आता मला माहिती आहे की मला ब्ल्यू बघायची वायर किंवा मला ग्रीन वायर हवी आहे आणि आयडेंटिफाय करायला इझी होतं. नाही तर समजा ह्या सगळ्या वायर्सला आपण एकच कलर दिला तर आपण आयडेंटिफाय कसं करणार कनेक्ट करताना. त्यानंतर शिल्डेड ट्विस्टेड पेअर, UTP पेक्षा ह्याच्यामध्ये नॉईस प्रोटेक्शन चांगलं आहे पण एक्सपेन्सिव्ह आहे. ह्याची किंमत खूप म्हणजे थोडी जास्त आहे UTP पेक्षा. त्याच्यानंतर इन्स्टॉलेशनला पण ही थोडी जास्त वेळ घेते. RJ45 सोबत पण ही टर्मिनेट होते. आणि याचे की कॅरेक्टरिस्टिक्स काय, जे कॉपर म्हणजे UTPचे होते की आउटर जॅक कॉपर वायरला फिजिकल डॅमेज म्हणजे तुमचं जे आहे ते काही खराब होणार नाही. त्याच्यानंतर जे शिल्डिंग आहे ते तुम्हाला EMI RFI पासून प्रोटेक्शन करतं. प्रत्येक वायरला सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन दिलेलं आहे, प्रत्येक पेअरला तुम्हाला दिसत असेल या डायग्राममध्ये. आणि UTP सारखंच ह्याला कलर कोडिंग दिलेलं आहे, म्हणजे प्रत्येक वायरला वेगवेगळा कलर. त्यानंतर कोॲक्झियल केबल. तो कोॲक्झियल केबल जी आहे ती आपण तुम्ही जर का CRO बघितला तुमचा, तर CRO मध्ये तुम्हाला BNC connector दिसतात.
ओके, काही ठिकाणी तुम्हाला एन टाईप दिसतं, काही ठिकाणी एफ टाईप दिसतं. तर ह्या वायर्समध्ये हे कोॲक्झियल केबल टर्मिनेट होते. टर्मिनेट होते म्हणजे ती ह्याला कनेक्ट करतो आपण. ओके, तर तुमचे जे मायनर फिजिकल डॅमेज आहे ते हे आउटर केबल रेजिस्ट करतं. त्याच्यानंतर तुमची मेटॅलिक फॉईल आहे ती सेकंड वायर सर्किटमध्ये आणि शिल्ड म्हणून पण काम करते. त्याच्यानंतर प्लास्टिक इन्सुलेशन आहे आणि त्याच्या आतमध्ये कॉपर कंडक्टर आहे जो की तुमचं इलेक्ट्रिकल सिग्नल ट्रान्समिट करतो. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा तुमचा पॉझिटिव्ह आणि हा तुमचा निगेटिव्ह, म्हणजे 4 हा तुमचा पॉझिटिव्ह आहे आणि 2 हा तुमचा निगेटिव्ह आहे. जर का आपण DMM वरती सिग्नल आपल्याला बघायचा असेल तर, म्हणून तुम्ही जेव्हा इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्सचे प्रॅक्टिकल करता तेव्हा तुमचं पॉझिटिव्ह टर्मिनल ह्याच्यामध्ये लावता, ओके, किंवा इथे BNC मध्ये तुमचं पॉझिटिव्ह लावता आणि इकडे बाजूला तुमचं निगेटिव्ह लावता. तर ह्याचे जे यूज आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की अँटीना. जर का तुम्हाला आठवलं की आपल्या घरामध्ये डिश TV येतो, तर डिश TVचं जे कनेक्शन आहे त्याच्यासाठी ही केबल वापरतात. आणि तुमच्या कस्टमरचे प्रिमायसेस काय आहे त्याच्यामध्ये आपण कोॲक्सियल केबल वापरतो. आता ह्या केबलच्या प्रॉपर्टीज काय आहेत? आपल्याला जर UTP बघितलं तर त्याच्यामध्ये 4 पेअर्स ऑफ वायर्स आहेत. आता हे बघा, तुम्हाला दिसत असेल orange, white, blue, white, green, white आणि रस्ट किंवा रेड व्हाईट. ठीक आहे, तर ह्या ज्या आहे त्या सगळ्यांना प्लास्टिकचं कोटिंग आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या ज्या ईच पेअर आहे तर ते अपोजिट पोलॅरिटी म्हणजे एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह, आणि त्या ट्विस्ट केलेल्या असतात. त्याच्यामुळे जे तुमचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे ते कॅन्सल होतं आणि आउटसाइड तुमचं जे प्रोटेक्शन आहे EMI आणि RF पासून तुम्हाला प्रोटेक्शन भेटतं. त्याच्यानंतर प्रत्येक ट्विस्ट आहे ते डिफरंट अमाऊंटनी केलेलं आहे. जर का तुम्ही ऑब्झर्व केलं की वेगवेगळ्या पद्धतीने ट्विस्ट केलेलं आहे, एकाच पद्धतीने नाही केलेलं आहे. तर ह्याच्यामुळे क्रॉस टॉक, जे मी बोलले की दोन वायर्स आपण एक म्हणजे डिस्टन्समध्ये आपल्याला ठेवाव्या लागतात. जर का ते जागा कमी झाली तर ते सिग्नल्स एकमेकांना डिस्टर्ब करू शकतात. तर त्याच्यासाठी ही एक ट्रिक वापरलेली आहे UTP मध्ये. आता हे जे स्टँडर्ड्स आहेत UTP, हे कोणी एस्टॅब्लिश केले? TIA आणि EIN. ह्याचं नाव आहे 568 स्टँडर्ड्स. हे तुम्ही इंटरनेटवर शोधू शकता. ह्याच्यामध्ये काय काय दिलेलं असतं? केबलचं टाईप काय आहे, केबल लेंथ काय आहे, कनेक्टर काय, केबल टर्मिनेशन काय होतं, टेस्टिंग मेथड्स काय आहेत. तर ही कॅटेगरी 3 आहे, कॅटेगरी 4, 5V आहे आणि कॅटेगरी 6 केबल आहे. त्याच्यानंतर हे RJ45चं कनेक्टर आहे आणि हे नुसतं कनेक्टर, आणि हे जेव्हा वायर्स आपण कनेक्ट करतो तेव्हा हे कनेक्टर असं दिसतं. आणि जर का कनेक्टर व्यवस्थित टर्मिनेटेड नसेल तर हे असं दिसतं तुम्हाला, आणि जेव्हा प्रॉपरली टर्मिनेटेड होतं तेव्हा हे असं दिसतं. आणि हे तुमचे RJ45चे सॉकेट्स आहेत जे तुम्हाला तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये किंवा तुमच्या लॅबमध्ये बघायला भेटतात. त्यानंतर आता हे तुमचं स्ट्रेट आणि क्रॉस ओव्हर UTP cables. तर हे आहे स्ट्रेट. स्ट्रेटमध्ये बघा काय होतं आहे, ब्ल्यू व्हाईट म्हणजे ब्ल्यूवरती हे व्हाईट जे मार्क्स आहेत तर ह्याला आपण ब्ल्यू व्हाईट बोलणार आणि हे ब्ल्यू. तर हे दोन्ही पेअर एकमेकांना कनेक्टेड आहे, ऑरेंज ऑरेंज ला कनेक्टेड आहे, रस्ट किंवा रेड एकमेकांना कनेक्टेड आहे आणि ग्रीन एकमेकांना कनेक्टेड आहे. तर ब्ल्यूचं पहिलं आहे, त्याच्यानंतर ऑरेंजचं दुसरं पेअर आहे, त्याच्यानंतर ग्रीनचं तिसरं आहे आणि रस्टचं चौथं आहे. पण जे क्रॉस आहे तर क्रॉसमध्ये तुमचं काय होतं आहे की तुम्ही ह्याच्यासाठी ना माझा पहिलावाला RJ45चा व्हिडिओ रेफर करा, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगले हे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर हे केबल टाईप आहे, तर स्टँडर्ड 568A आणि 568B. ॲप्लिकेशन्स आहेत host to network device, Ethernet crossover आहे, one end T568A, other end T568B. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन्स आहेत host to host, switch to switch आणि राउटर टू राउटर. त्यानंतर हे जे आहेत हे सगळे रोल ओव्हर आहेत केबलचे, ते सिस्को प्रोप्रायटरी आहे. ओके, आणि हे कशा कशामध्ये यूज होत आहेत तर serial port router, switch console port and using an adapter. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे Fiber ऑप्टिक. Fiber ऑप्टिक केबलिंगमध्ये काय आहे की खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. बॅकबोन नेटवर्क किंवा कोअर नेटवर्कमध्ये आपण Fiber ऑप्टिक यूज करतो. आपण नॉर्मल इकडे Fiber ऑप्टिक तुम्हाला दिसणार नाही. त्याच्यावर ज्या ठिकाणी आपल्याला खूप जास्त बँडविड्थची गरज आहे आणि जिथे आपल्याला खूप डिस्टन्सवरती सिग्नल ट्रान्समिट करायचं आहे तिथे आपण Fiber ऑप्टिक वापरतो. Fiber ऑप्टिकमध्ये ॲटेन्युएशन खूपच कमी असतं आणि EMI RFI interference बिलकुल होत नाही. Fiber ऑप्टिक केबल आहे ती ग्लास किंवा प्लास्टिक ह्या दोन ह्याच्यामध्ये होतं आणि ह्याच्यामध्ये जो सोर्स आहे तो लाईट किंवा लेझर असतो, जो की बिट्सला पल्सेस ऑफ लाईटमध्ये कन्व्हर्ट करतो. आणि Fiber ऑप्टिक जर का आपण त्याचं वर्किंग बघितलं तर ते ॲज अ वेवगाईड म्हणून वर्क करतं बिटवीन दोन टर्मिनेशनमध्ये. तर Fiber ऑप्टिकचा एक छोटासा व्हिडिओ मी तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये त्याचे अजून इन डिटेल तुम्हाला त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स किंवा त्याचं रॉ मटेरियल काय असतं हे त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, तर ते तुम्ही माझ्या चॅनलवरती बघून घ्या. आता Fiber मध्ये टाईप्स काय आहेत, सिंगल मोड आणि मल्टी मोड. सिंगल मोडमध्ये जो कोर असतो तो खूपच छोटा असतो, म्हणजे 9 मायक्रॉनचा असतो आणि आउटर आहे तो 125 मायक्रॉनचा आहे. आता इथे जर का तुम्ही ऑब्झर्व केलं तर मल्टीमोडमध्ये जो बाहेरचा आहे तो 125, पण आतला जो कोर आहे तो 50 ते 62 आहे. कधी लक्षात ठेवा की आपला जो कनेक्टर आहे तो कधी बदलत नसतो, कनेक्टरची साईज कधी बदलत नसते, त्यामुळे तुमचा आउटर जॅक जो आहे तो कधीही सेमच राहणार कुठल्याही वायरला, फक्त त्याचा आतलं बदलतं. ठीक आहे. आता Fiber ऑप्टिक केबलचं काय काय म्हणजे कुठे कुठे वापरलं जातं तर एंटरप्राइज नेटवर्क म्हणजे मी जे बोलले बॅकबोन, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आता नवीन आहे fibre to home, long haul network, submarine म्हणजे पाण्याखाली जे आहे तिथे सगळीकडे Fiber ऑप्टिक्स आपण यूज करतो. तर Fiber ऑप्टिक्सचे कनेक्टर्स कुठले कुठले असतात, स्ट्रेट टिप म्हणजे ST connectors, हे बघा स्ट्रेट आहे ह्याचे टिप. त्याच्यानंतर Lucent connector LC, simplex connector, हे बघा हे ह्या प्रकारचं असतं, सगळ्यात इझी. त्याच्यानंतर सबस्क्रायबर कनेक्टर म्हणजे SC connector, आणि ड्युप्लेक्स मल्टीमोड LC connector. तर हे वेगवेगळे कनेक्टर्स आहेत जे Fiber ऑप्टिक्ससाठी आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर पॅच कॉर्ड. पॅच कॉर्ड कशासाठी आहेत की तुम्हाला जर का Fiber ऑप्टिक्स कनेक्ट करायचं असेल तर तुम्हाला छोटे छोटे वायर्स पॅच कॉर्डमध्ये अवेलेबल आहे. आता Fiber ऑप्टिक्सचं सगळ्यात महत्त्वाचं काय की आपण Fiber ऑप्टिक्सनं लॅबमध्ये तुम्ही जसं कॉपर केबल कट करता RJ45साठी आणि कनेक्ट करता, तसं तुम्हाला Fiber नाही करता येणार. Fiber तुम्हाला जर कनेक्टर लावायचा असेल तर तो हायली तुम्हाला बघावं लागेल, त्याच्यात धूळ तर नाही आहे ना. हे सगळं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये एकदा वाचून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. किंवा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला प्रिसिजननी कराव्या लागतात, म्हणजे खूप केअरफुली कराव्या लागतात. हे कनेक्टर्स डायरेक्टली तुम्हाला मार्केटमध्ये भेटतात, कारण की ह्याची लॅब खूप कॉस्टली आहे, तुम्ही स्वतः नाही करू शकत. तर त्याच्यासाठी कुठले पॅच कॉर्ड आहेत? SC to SC, LC to LC, STLC आणि STSC. आता आपण बघूया की कुठलं चांगलं आहे, Fiber चांगलं आहे का कॉपर चांगलं आहे. तर तुम्हाला चांगलं म्हणण्यापेक्षा आता हे जे ॲप्लिकेशन्स आहेत ते तुमच्या रिक्वायरमेंटवरती आहेत. म्हणजे तुम्हाला ट्रॅफिक हाय आहे का, किंवा पॉईंट टू पॉईंट आहे का, किंवा तुमचं कोअर नेटवर्क आहे का, किंवा तुम्ही कॅम्पसमध्ये तुम्ही इन्स्टॉलेशन करणार आहे का. तर बँडविड्थ किती असते UTPची? 10 MB per second ते 10 गिगाबिट पर सेकंड आणि Fiber ऑप्टिकची 10 MB per second आणि 100 गिगाबिट पर सेकंड. आता ह्याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला केबल्स भेटतील 6 जनरेशनमुळे, ठीक आहे. त्याच्यामुळे तुमचं हार्डवेअर तेवढं तुम्हाला स्ट्रॉंग पाहिजे. डिस्टन्स 1 ते 100 मीटर आणि Fiber ऑप्टिकचं खूप रिलेटिव्हली लॉंग आहे, 1 लाख मीटरपर्यंत आपण Fiber ऑप्टिक केबल टाकू शकतो. इम्युनिटी EMI RFIची UTPची खूप कमी असते, Fiber ऑप्टिकची खूप जास्त असते. त्यानंतर इलेक्ट्रिकल हजार्ड्स आहेत, ते UTPमध्ये लो असतात, इकडे हाय असतात, म्हणजे काहीच नसतात. तर मीडिया आणि कनेक्टर कॉस्ट आहे. ॲक्च्युली मीडिया म्हणजे कनेक्टरची काही कॉस्ट नाही. RJ45 तुम्हाला खूप 50 पैशाला वगैरे भेटून जाईल, पण Fiber ऑप्टिक केबलची कनेक्टर्स तुम्हाला खूप जास्त महाग भेटतात. इन्स्टॉलेशन स्किल्स ह्याच्यासाठी काहीच लागत नाही, पण Fiber ऑप्टिकसाठी तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंगची गरज असते. त्यानंतर तुम्ही केबलिंग करता UTPचं तर तुम्हाला सेफ्टी प्रिकॉशन्स लागत नाहीत, पण Fiber ऑप्टिकचं तुम्हाला सेफ्टी प्रिकॉशन्स खूप जास्त आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्याकडे वायरलेस मीडिया म्हणजे वायफाय. तर तुमचे जे वायरलेस आहे ते पहिली गोष्ट आहे की आता मला मोबिलिटी हवी आहे, ओके, म्हणजे मला माझा मोबाईल घेऊन फिरायचा आहे, मला माझा लॅपटॉप घेऊन फिरायचा आहे, मला वायर्ड नको आहे, त्याच्यासाठी वायफाय खूप फेमस झालं, ठीक आहे. तर वायफायमध्ये जे बिट्स असतात, डिजिट्स असतात, ते रेडिओ किंवा मायक्रोवेव्ह फ्रिक्वेन्सीजमध्ये आहे आणि ते बायनरीमध्ये आपण रिप्रेझेंट करतो. पण वायरलेसला लिमिटेशन्स काय, तुमचा कव्हरेज एरिया, कारण की तुमचा अँटिनाचा जेवढा कव्हरेज असेल, जेवढा डिस्टन्सपर्यंत अँटिना ट्रान्समिट करू शकतो, तेवढा तुम्हाला कव्हरेज एरिया भेटेल. त्यानंतर इंटरफेरन्स, म्हणजे जर का तुम्ही अँटिना लावला आणि तुमची बिल्डिंगची वॉल आहे तर तुम्हाला सिग्नल कमी भेटून जाईल. त्याच्यानंतर सिक्युरिटी, वायफायला तुम्हाला खूप जास्त सिक्युरिटी बघावी लागते. कोणी तुमचं पासवर्ड तर हॅक करत नाही आहे, कोणी अननोन पर्सन तुमच्या नेटवर्कमध्ये आलं नाही आहे, हे तुम्हाला सारखं चेक करावं लागतं. आणि शेअर्ड मीडियम, कारण की तुम्ही WLAN simultaneously use होत आहे तर बँडविड्थ काय होते, प्रत्येक युजरला कमी कमी भेटायला जाते. म्हणजे हाफ डुप्लेक्सवरती WLAN operate करतात, म्हणजेच एक डिव्हाइस एकतर रिसीव्ह करू शकतो किंवा पाठवू शकतो किंवा तो रिसीव्ह सेंड करू शकतो किंवा रिसीव्ह, म्हणजे जर का त्यांनी काही त्याला अप म्हणजे तुम्हाला समजेल असं एक तर तो अपलोड करू शकतो किंवा डाउनलोड करू शकतो. एका वेळेला तो फुल डुप्लेक्समध्ये नाही काम करू शकत. तर ह्याच्यामुळे काय होतं की तुमची बँडविड्थ होती ती रिड्यूस होते. आता वायरलेस मीडियाचे टाईप्स किती आहेत? WiFi 802.11, Bluetooth 802.15, IEEE standards आहेत, हे तुम्ही एकदा बघून घ्या. WiMAX IEEE 802.16 आणि Zigbee IEEE 802.15.4. तर हे सगळे स्टँडर्ड्स आहेत, वेगवेगळ्या ॲप्लिकेशनसाठी यूज होतात. जो पहिला आहे तो वायरलेस लॅन, त्याच्यानंतर ब्लूटूथ आहे तो पर्सनल नेटवर्क एरिया, आणि वायमॅक्स जो आहे तो point to multipoint topology broadband wireless, आणि झिगबी आहे त्याचा डेटा रेट लो आहे पण त्याचं पॉवर कन्झ्युम्पशन कमी करतो आणि IoTसाठी झिगबी सगळ्यात जास्त वापरला जातो. तर आता वायरलेस लॅनमध्ये तुमचे सगळ्यात महत्त्वाचे डिव्हायसेस कुठले आहेत तर AP, wireless access point. हा काय करतो, वायरलेस सिग्नल्स युजरकडसून तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरला नेटवर्कमध्ये तुम्हाला पाठवायला वायरलेस ॲक्सेस पॉईंट आहे. आणि wireless NIC card, network interface card की कॅपेबिलिटी आहे त्याची, त्या कार्डमुळे आपल्याला की तुमचं जे डिव्हाइस आहे ते आपल्या नेटवर्कमध्ये कनेक्ट होऊ शकतं. वायरलेस लॅनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तो तुमच्या नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटरचा आहे, कारण की तोच काय करतो तुमच्या वायफायच्या सिक्युरिटी पॉलिसीज आणि कोणी अनऑथोराईज आलं तर त्याला ब्लॉक करणं हे नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटरचं काम आहे. त्याच्यामुळे वायफायमध्ये नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटरला सतत अलर्ट राहावं लागतं. तर आपण ह्या मॉड्यूलमध्ये काय काय शिकलो? पहिलं, तुम्हाला कुठलंही नेटवर्कमध्ये कम्युनिकेशन करायचं असेल तर तुम्हाला माहीत पाहिजे की तुमचं फिजिकल कनेक्शन काय आहे, तुमचं फिजिकल कनेक्शन लोकल नेटवर्कला कसं कनेक्ट झालंय, वायर्ड किंवा वायरलेस, आणि त्याचं जी कनेक्टिव्हिटी आहे ती कशी एस्टॅब्लिश होते. त्यानंतर तुमच्या फिजिकल लेअरची इलेक्ट्रॉनिक सर्किटरी काय आहे, त्याचं मीडिया काय आहे आणि ते जे कनेक्टर्स आहेत ते कुठल्या स्टँडर्डमधून आलेले आहेत, कारण की तुम्हाला इन फ्युचरमध्ये जर का परचेस करायचं झालं तर तुम्हाला तो स्टँडर्ड किंवा त्याचं सगळं माहीत पाहिजे. त्यानंतर जे मेन फिजिकल एरियाचे गोष्टी आहेत त्या आहे फिजिकल कंपोनंट, एन्कोडिंग तुम्ही काय वापरलं आणि सिग्नलिंग काय वापरता. त्यानंतर आपण बघितलं की कॉपर केबलचे तीन टाइप्स आहेत, UTP, STP आणि Coaxial cable किंवा कोॲक्स. ठीक आहे. त्याच्यानंतर जे तुम्ही केबल्स आहेत ते कोण तुम्हाला स्टँडर्ड एस्टॅब्लिश केलेलं आहे, TIA आणि EIA. त्याचप्रमाणे तुमचे वायफायचे किंवा बाकीचे जे स्टँडर्ड्स आहेत ते IEEE म्हणजेच Institute of Electrical and Electronics Engineers हे आपल्याला डिफाईन करून दिले आहेत. त्याला बोलतात IEEE 802 standard. तर आपण त्याच्यामध्ये नंबर्स बघितले कुठले कुठले आपण यूज करतो. त्याच्यामध्ये 1 पासून आहे, पण काही आपण यूज करतो, काही नाही यूज करत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे जे सगळं आहे ते तुम्ही इथरनेट स्ट्रेट थ्रू आणि इथरनेट क्रॉसओव्हर ह्याच्यामध्ये तुम्ही वापरणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघितलं की ऑप्टिकल Fiber तुम्हाला हाय बँडविड्थ देतं. त्याच्यानंतर ऑप्टिकल Fiber चे कनेक्टर्स किती टाईपचे आहेत, त्यानंतर वायफायचे किती स्टँडर्ड्स आहेत, त्याच्यानंतर वायरलेससाठी तुम्हाला AP आणि वायरलेस NIC adapters तुम्हाला लागणार आहेत. Thank you हे लेक्चर ऐकल्याबद्दल. तुम्हाला ह्यातला कुठलाही पॉईंट कळला नसेल तर मला नक्की सांगा. आणि जे स्ट्रेट थ्रू आणि तुम्हाला क्रॉसओव्हर केबल आहे त्याच्यासाठी माझा RJ45चा व्हिडिओ नक्की बघा, कारण की त्याच्यामध्ये इन डिटेल कनेक्शन्सपासून सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, जे की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही भेटणार, कारण की ते अजून तुम्हाला अर्धा तास लागणार आहे. ठीक आहे. त्यामुळे मी व्हिडिओ मोठा नाही करत आहे. तुम्ही नक्की तो व्हिडिओ एकदा चेक करा आणि तुम्हाला जर का काही डाऊट असेल कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.